आदेश माऊली अलख निरंजन. आपल्या सर्व नाथभक्तांना आणि सर्व नाथभक्त माऊलींच्या सर्व परिवाराला अक्षय तृतीयेच्या निमित्ताने अक्षय अखंड ऊर्जा लाभो. सर्वांना सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य आणि सर्वांच्या मनातील ज्या ज्या शुभकामना आहेत त्या पूर्ण हो ही आपण मनापासून हृदयापासून सारेजण माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्याचप्रमाणे आपले जे जसं आपण Way To Zindagi हा जो चॅनल आहे त्याच्यावर आपण भरभरून प्रेम केलेला आहात आणि त्याच्यातून जी काही सेवा घडते, जी ही आध्यात्मिक सेवा आपण इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मेहनत केलेली आहात. तो आपला चॅनल स्वतः सबस्क्राईब करून आपल्या सर्व परिवाराला, त्याचप्रमाणे नाते मंडळींना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना आपण शेअर केलेला, ही पण एक मोठी सेवा आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना नम्र निवेदन असेल, नम्र विनंती असेल की आपण सर्व असा संकल्प करूया की प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जी आपल्या आश्रमाशी जोडलेली आहे, म्हणजे कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती प्रयत्न असा करेल की 9 ते 99 जणांना आपला हा जो स्पंदन चॅनल आहे, जो पॉडकास्ट चॅनल आहे, त्याच्यासाठी आपल्या युवा टीमने प्रचंड मेहनत केलेली आहे. अक्षरशः रात्र रात्र जागून ते 5-5, 6-6 दिवस एक एक एपिसोडला त्यांना जागून सगळं एडिटिंग करणं, सगळं ते आपल्याला सगळं त्या पद्धतीने शूटिंग करून घेणं आणि ह्याच्यासाठी प्रचंड मेहनत आपली युवा टीम करते. त्या सगळ्या टीमसाठी ते सॅल्युटेशन असेल. आणि म्हणून नम्र विनंती असेल की प्रत्येक जण, प्रत्येक कुटुंबातील जोडलेली प्रत्येक कुटुंबातली व्यक्ती, हा प्रत्येक व्यक्ती कमीत कमी 9 ते 99 या जणांपर्यंत आपण कसं पोहोचू शकतो आणि त्याच्यासाठी आपण हा चॅनल आपला सबस्क्राईब करायचा आहे, हे सगळं पाहायचं आहे, त्याचबरोबर शेअर करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे, बेल आयकॉन दाबून त्याप्रमाणे आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईलच, म्हणजे आपल्याला नवीन नवीन काय घडतंय, नवीन नवीन चॅनलवर काय येतंय. आणि हे सगळे जे विषय आहेत ते सगळ्यांनी हृदयापासून आपण अभ्यासून मांडलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या 5 पिढ्यांचं योगदान आहे या सगळ्या विषयामागे. एक थरल, ज्याला म्हणतात डीप अँड थरल नॉलेज, तर ते केवळ माझं मी निमित्त आहे, परंतु ह्या इथे असलेल्या सगळ्या ह्या ग्रंथदेवता, आता मग इथे आपण पाहतो की ह्या सगळ्या ग्रंथदेवता आणि त्या ग्रंथदेवतांचे आशीर्वाद आहेत. मला लाभलेल्या माझ्या प्रवाहातल्या सर्व सद्गुरू तत्व जे आहेत, मला माझे जे गुरु आहेत त्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्याचबरोबर माझे आजी आजोबा, माझे आई वडील महादेवनाथ महाराज, गुरुमाऊली आई ममताई माऊली आणि विठ्ठलनाथ महाराज माझी आजी, या सर्वांचे ते आशीर्वाद आहेत आणि सर्व पिढ्यांचं योगदान आहे. म्हणजे हे काल आपण वाचले आणि आज आपण बोललो तसं नाही, आणि प्रत्येक गोष्टीमागे अनुभवांचं ज्ञान आपण तिथे भंडार खुलं केलंय की जेणेकरून लोकांची कुठे फसगत होऊ नये किंवा लोकांना कुठे अडचण येऊ नये या दृष्टीने आपण मग काय होईल की ह्या आपल्या नवीन टीमला सुद्धा, आपल्या स्पंदन टीमला सुद्धा, या युवा टीमला, नवीन नाही युवा टीमला, तर ही नवीन म्हणजे नवीन रक्त जे आहे, हे नवीन असलेलं युवा टीम आपली जी आहे, म्हणजे नवीन रक्त जे आहे, तर त्यांना सुद्धा काय मिळतं, ते एक सपोर्ट मिळतो, एक मोटिवेशन मिळतं. आणि हे प्रत्येकजण ही आपण अक्षय सेवा करूया अक्षय तृतीयेच्या निमित्ताने, की आपण 9 ते 9 99 जणांपर्यंत हा चॅनल प्रत्येकाने पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू. आता बघा, इथे आपल्याकडे हे विद्यार्थी बसलेले आहेत, ते काय करतील की त्यांच्या पण स्कूलशी अटॅच कुठले तरी चांगले पॅरेंट्स असणार किंवा चांगले मुलं असणार, प्रयत्न करतील ते की आपल्याला शोधून काढायला. ते त्यांच्याप्रमाणे त्यांच्या आईबाबांना सुचवणार आणि आईबाबांकडनं तो नंबर मागून ते शेअर करतील. मला लक्षात आलं, म्हणजे ही जी सेवा आहे ती अक्षय राहावी आणि ह्या अक्षय ज्ञान आणि अक्षय ऊर्जा आपल्या त्या प्रत्येकापर्यंत पोहोचावी, हा आपला त्याच्या मागचा अखंड हेतू असेल. आणि आपण सर्वच जण प्रेमाने हे सगळं कराल ही विनंती आहे. आदेश अलख निरंजन. आपल्या सर्वांनाच अक्षय तृतीयेच्या अक्षय शुभेच्छा. आणि Way To Zindagi प्रमाणे स्पंदन चॅनल जो आपला आहे त्याचं स्पेलिंग आपल्याला SPANDANN लावलेलं आहे शेवटी, तर त्या स्पंदन चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देऊन त्याच्यावरही प्रेम करायचं आहे आणि ते ज्ञान प्रवाह आपण सर्वांनी आत्मसात करायचा आहे. आदेश अलख निरंजन. आदेश.